कसा भीतोय नवरा माझा, कसा भीतोय बघा.
पहिले
कुठून सुरुवात करता? अहो कुठं घेऊन आलात मला तुम्ही? हा
जंगल का राजा.
जंगल का राजा. किती तो तो किती भीतोय बघा तो, कसं वाकत वाकत वाकत.
तुझ्या लय लांब आला.
शी, ते कशाला तोडताय?
असे आणून नाही.
ते कशाला तसे मोठे कुठं नेलेत ना?
अगं साईडला दोनच आहे, तू धर ना, काय कर तुला धर तरी भेटलं की तरी असली पाहिजे.
अजून मोठले, अजून मोठले म्हणला तो.
असे दोन आहेत मोठे.
हम्म
काय काय दिसते कुठं बघ ना.
अहो लय दिसतंय काय काय मला. तुम्ही थोडा पटकन मला इथे घाण लय घाण वाटायला लागलेले, कसं तर होतंय. हो किती मोठा कुठं आहे? हो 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 मोठा लट खुट्टा आहे.
इतकं मोठं काय करतोय?
थोडा काय नाही होत. नाही तर तिथं तो तिथून थोडा मधून दोन घ्यायला लागेल याला घरी गेलं. अहो ती किती सुंदर आहे ती, हे बघा ना. या ना इकडे जरा, आली का या? येता कशाला आता, आला तर तोडायला म्हणले.
हॅलो हा बरोबर.
मोबाईलच पडला वात करणार. हम्म ओके मध्ये. अरे नका ना काढू ते, बांधून हे होत असतं ते. हम्म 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 नाहीतरी लय साळायची सवय हो तुम्हाला. अहो बस ना, काय बाया गाढवाला गुळाची चव नाही तर.
आता कोणतं घेऊ कुठं?
कुठं बाज झाला आता तुमचं?
हे पाहिजे ना मोठं.
मग मोठं घ्या तोडून कुठं तरी बघा, शोध मोहीम चालू करा.
हे चालेल का?
हम्म ते मधलं मधलं
हम्म
मधलं
कुठलं म्हणलं प्रेम नको पडून कपडे टाकले नाही. हे हे
नाही एवढंच पुरत असतं बाई, मोठं लागणार ते मधलं मधलं.
मग हे हे
हम्म लयच मोठं आहे हो. हम्म मग जास्तच लागणार ती. गेल्या वेळेस आपण आणलं होतं केवढं मोठं होतं, लय मोठं होतं. अहो तेवढं नाही, ते मधलं मधलं.
हे
हा ते वरचा शेंडण खालचं हे का हे करून टाकू.
ही.
हम्म.
लय बोंबलतो.
कोण आधी असं बी व्हायला चाललेलं इथं. अहो, काय उडफाटे डोक्याचं माणूस आहे, डोक्यात पडन की. इकडं होऊन कापा की इकडं इकडं वर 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 हो ना इकडं. अहो परमेश्वर, ओ परमेश्वर, इकडे ओ हॅलो, इकडे साईडला उभा राहा आणि इकडे कापा असं. अय अर्धवट डोक्याच्या माणसा पडणार आहे डोक्यात.
भांडणं होती.
दम लागला दम. असला नवरा करण्यापेक्षा तिकडे येळं गळ्यात बांधलेलं बरं. अरे काय आहे? दम लागला मला. केला किळाचा ठा खुट्टा कापा ना खुट्टा.